एकीकडे अजित पवारांनी दिलेली मोफत प्रवासाची आश्वासनं आणि दुसरीकडे फडणवीसांनी पुण्याचा कायापालट करण्याचं दाखवलेलं स्वप्न, अशा बऱ्याच मुद्द्यांनी पुण्याची निवडणूक गाजली. पुणेकरांनी मात्र भाजपला एकशे तेवीस जागांवर विजय मिळवून देत एक हाती सत्ता दिली. आता महत्त्वाचा मुद्दा राहतोय तो म्हणजे पुण्याचा कारभारी कोण होणार, पुण्याचं महापौरपद कुणाला मिळणार ही चर्चा सध्या सुरू झाली. अद्याप महापौर आरक्षण पदाची सोडत जाहीर झाली नसली तरी महापौर म्हणून आपलाच नगरसेवक कसा बसेल याची तयारी कार्यकर्त्यांनी केल्याचं दिसतंय. तर पुण्यात महापौर पदासाठी कुठली नावं चर्चेत आहेत, कोण प्रमुख दावेदार आहेत आणि भाजपमध्ये पक्षांतर्गत निवड प्रक्रिया कोणत्या निकषांवरती पार पाडली जाते हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. मेन विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मागच्या टर्ममध्ये काय स्थिती होती ते आधी थोडक्यात सांगतो. तर मागच्या टर्ममध्ये पुण्याचं महापौर पद अडीच वर्ष मुक्ता टिळक यांनी तर नंतरची अडीच वर्ष murlidhar mohol यांनी भूषवले. अडीच वर्षांच्या कालावधींसाठी सर्वसाधारण गटासाठी हे पद राखीव होतं. सध्याची परिस्थिती पाहाल तर जे नाव सगळ्यात जास्त चर्चेत आहे ते म्हणजे Dhiraj Ghate. Dhiraj Ghate हे पक्ष संघटनेत बरीच वर्ष कार्यरत आहेत. पुणे भाजप शहराध्यक्ष म्हणून सध्या ते काम पाहतात. नगरसेवक पदावर ते मागील काही वर्ष आहेत. आक्रमक हिंदुत्ववादी चेहरा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील काम ही त्यांची जमेची बाजू मानली जाते. devendra fadnavis आंचे निकटवर्तीय म्हणून त्यांना ओळखलंही जातं. Dhiraj Ghate यांना संधी देण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे कसबा विधानसभेला ते मागच्या दोन्ही वेळेस इच्छुक होते, मात्र दोन्ही वेळी त्यांना डावललं गेलं. याची भरपाई आता महापौर पद देऊन करण्यात येईल असं त्यांच्या बाबतीत बोललं जातंय. महापौर पदाच्या या स्पर्धेमध्ये जे दुसरं नाव चर्चेत आहे ते आहे ganesh bidkar यांचं. गेल्या काही वर्षामध्ये पुण्यातील भाजपचा प्रमुख चेहरा म्हणून बिडकर यांच्याकडे पाहिलं जातंय. सध्या ते शहर निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी पाहतात. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त चर्चेत असलेली धंगेकर विरुद्ध बिडकर ही निवडणूक बिडकरांनी जिंकली. या निवडणुकीत अजित पवारांनी पुण्याचं नुकसान करण्यात भाजपचे त्रिकूट जबाबदार असल्याचं सांगितलं होतं. त्या त्रिकुटामध्ये ganesh bidkar यांचा समावेश असल्याचं बोललं गेलं. त्यामुळे बिडकरांची दावेदारी देखील प्रबळ मानली जाते. आता या दोन चेहऱ्यांच्या पाठोपाठ दोन महिला चेहरे महापौर पदावर बसू शकतील अशी चर्चा आहे. ते दोन चेहरे म्हणजे nivedita ekbote आणि swarada bapat. त्यापैकी nivedita ekbote या प्रभाग क्रमांक बारा मधून निवडून आल्यात. पक्ष संघटनेमध्ये त्या युवा मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्ष पदावर कार्यरत आहेत. याशिवाय त्या मॉडर्न कॉलेजच्या प्राचार्य देखील आहेत. उच्च शिक्षित चेहरा आणि पक्ष संघटनेतले गेल्या बऱ्याच वर्षांचं कार्य ही त्यांची जमेची बाजू असेल. या व्यतिरिक्त swarada bapat यांचंही नाव महापौर पदाच्या शर्यतीमध्ये आहे. पुण्याचे माजी खासदार दिवंगत गिरीश बापट यांच्या सून असलेल्या स्वरदा यांनी प्रभाग क्रमांक पंचवीस मधून विजय मिळवलाय. swarada bapat यांची केवळ गिरीश बापट यांच्या सूनबाई एवढीच ओळख नसून पक्ष संघटनेमध्ये त्या गेली अनेक वर्ष काम करतात. कसबा विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या उमेदवाराला जास्तीचं मताधिक्य मिळवण्यासाठी त्यांनी केलेलं काम श्रेष्ठींना चांगलंच भावलं होतं अशी चर्चा आहे. आता या चार नावांच्या व्यतिरिक्त आणखी महत्त्वाचं नाव आणि प्रमुख दावेदार म्हणजे Prithviraj Sutar. प्रभाग क्रमांक एकतीस मधून त्यांनी विजय मिळवलाय. सलग चौथ्यांदा ते नगरसेवक म्हणून निवडून आले.
कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचा प्रभाग येतो. कोथरूडचे आमदार असलेले chandrakant patil आणि पुण्याचे खासदार असलेल्या murlidhar mohol यांचे ते निकटवर्ती मानले जातात. त्यामुळे सुतार यांची वर्णी लागण्याची शक्यताही पुण्याच्या राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जाते. आता या प्रमुख चेहऱ्यांच्या व्यतिरिक्त प्रसन्न जगताप, राजेंद्र शिळीमकर, मानसी देशपांडे आणि योगेश मुळीक या नावांची देखील वरवर चर्चा आहे. अर्थात हे सगळं तेव्हाच होईल जेव्हा आरक्षण जाहीर होईल. अद्याप महापौर पदाच्या आरक्षण सोडतीसाठी आणखी काही अवधी जाऊ शकतो. मागच्या वेळी पाहिलं तर पाचही वर्ष कोथरूड आणि कसबा विधानसभा मतदारसंघातील नेत्यांना संधी मिळाली. यावेळी देखील याच दोन मतदारसंघातील नावांची जास्त चर्चा आहे. त्यामुळे कोथरूड आणि कसबा वगळता भाजप दुसऱ्या भागातील नेतृत्वाला संधी देणार का हे येत्या काळात पाहायला मिळेलच. पण या सगळ्या शक्य अशक्यता आणि चर्चा सोडल्या तर तुमचा अंदाज काय सांगतो? कोण होईल पुण्याचा महापौर? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय माहितीसाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.